नमस्कार, मी मीना वाजपेयी. मी माझा स्वतःचा फीडबॅक आपल्यासोबत शेअर करत आहे. माझा स्वतःचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि मला गेल्या 12 वर्षापासून संधिवाताचा त्रास आहे. त्यानंतर 3 वर्षापासून मला थायरॉईड पण डिटेक्ट झाला आहे. त्यानंतर 5 वर्षापासून माझी नाशिकची ट्रीटमेंट चालू आहे. पण त्या इंग्लिश औषधं घेतल्यामुळे मला काही एवढा रिझल्ट नव्हता. गोळ्या घेतले की तेवढाच मला फरक जाणवायचा. त्यानंतर गोळ्या बंद झाले की माझे त्रास चालू होऊन जायचे. त्यानंतर योगायोगाने मला फेब्रुवारी महिन्यात, गेल्या फेब्रुवारी महिन्यात मला अश्विनी चव्हाण मॅडम भेटल्या. त्यांनी मला VR कंपनीबद्दल सांगितले. आयुर्वेदिक प्रोडक्ट असल्यामुळे आपल्याला याची काहीच भीती नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला, मी 3 महिन्यानंतर विचार केला. त्यांनी मी स्वतःहून त्यांना फोन केले की मला ही कंपनीबद्दल माहिती पाहिजे आणि तेही हे कंपनीचे प्रोडक्ट घेत होते. त्यामुळे त्यांचा अनुभव मी ऐकल्यानंतर माझी पण इच्छा जागृत झाली. मी पण हे प्रोडक्ट घ्यायला सुरुवात केले. गेल्या 3 महिन्यापासून मी हे ऑल इन वन, HealthForce आणि आपले ऑल टोटल हे 3 औषधं मला त्यांनी सजेस्ट केले. मी गेल्या 3 महिन्यापासून हे प्रोडक्ट घेत आहे. मला इतका चांगला रिझल्ट आला आहे याच्यामुळे की माझे थायरॉईड पण कमी झाले आणि संधिवाताचा त्राससुद्धा कमी झाला. जे माझे हाडांमध्ये सूज होत होती ती कमी झाली. चेहरा सुजत होता, पाय सुजत होते, हात सुजत होते, ते कमी झाले आणि माझं रक्तसुद्धा आता प्युरिफाय झालेले आहे. रक्तसुद्धा माझं शुद्ध झालेले आहे. त्यानंतर जे काही माझे प्रॉब्लेम्स होते ते आता थोडे थोडे कमी होत आहे. आता 3 महिन्यापासून मी हे औषधं घेत आहे. मला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. मला थायरॉईडची 100 mgची गोळी चालू होती. त्यानंतर आता 3 महिन्यानंतर मी हे थायरॉईडचे HealthForce घेतल्याने माझी थायरॉईडची गोळी 25 mgवर आली आहे आणि मला विश्वास आहे की माझी ही पण गोळी बंद होणार आहे. म्हणून मी आपल्याला सजेस्ट करत आहे की आपण पण ही कंपनी सोबत जॉईन व्हा, हे प्रोडक्ट फूड सप्लिमेंट घ्या आणि खूप चांगले आपलं आरोग्य ठेवा, हेच सांगणार आहे मी. त्यानंतर thank you Vikas sir, thank you Priya madam, thank you Ashwini Chavan madam, thank you Sunita madam, thank you WeRmore Solution.